तर आम्ही असतो एक दिवस आड.
नाही, खरंच अगदी योग्य आपण बोललात अजय सर, कुठलाही भेदभाव न करता खरंच. तर आता यापुढचा मी सन्मान उद्योजक
अमोल शिंदे.
श्री अमोलजी शिंदे यांना देण्याची विनंती करतोय. अर्थातच श्रीनाथ ज्यूस सेंटर,
या पूर्ण रांगेमध्ये दुर्दैवाने एकाच मराठी माणसाचं दुकान आहे. म्हणजे खरं तर आता दुर्दैवाने म्हणावं लागते, म्हणजे तलावपाळीला तुम्ही बघता ना समोर जे ज्यूस सेंटर आहे श्रीनाथ,
श्रीनाथ ज्यूस सेंटरचे अमोल शिंदे यांचा खास सन्मान केला जात आहे. आणि विशेष बघा ना, म्हणजे तरुण युवा व्यक्तिमत्व आहे, पण तरी देखील न लाजता न कचरता अगदी छानसा हा व्यवसाय करण्याचं व्यक्तिमत्व म्हणजेच आमचे तरुण उद्योजक श्री अमोल शिंदे.
आणि नौपाडा रक्षक मध्ये सुद्धा आमच्या सोबत असतात.
आणि खूप खूप कौतुक आहे अमोल यांचं. क्या बात आहे.
तर त्यांनी 1:30-2 वाजता त्यांचं सगळं झाल्यानंतर ते नौपाडा रक्षकमध्ये अशी कुठली पण घटना घडली तर ते पर्सनॅलिटी बघितली ना त्यांची.
<laughs> नाही, आणि मला वाटतं की ज्यूस हे कदाचित त्याच्या मागचं कारण असावं, नाही का? <laughs> आणि त्याचबरोबर आता पुढचा सन्मान मी देण्याची विनंती करतो आहे की आमच्या नौपाडाचे खरं तर अमोघ रत्न बरं का, उद्योजक श्री विनयजी नाईक सर यांचा सन्मान खास करण्याची विनंती करतो आहे. आणि आपण इथे पाहतो की सन्माननीय आमचे आदरणीय समस्त मान्यवरगण, खास करून आदरणीय संजयजी पुराणिक साहेब, आमचे हेमंतजी पवार साहेब आणि आमचे या संपूर्ण कार्यक्रमाचे संकल्पक आणि अर्थात सन्माननीय विभाग प्रमुख किरणजी नागती सर, आणि त्याचबरोबर आणि सन्माननीय सचिनजी पाटील साहेब, प्लीज आपण पण जरा पुढे यायचं आहे. उद्योजक सचिनजी पाटील साहेब, प्लीज आपण पण जरा पुढे यायचं आहे. हा पुढचा सन्मान आपला आहे, सचिनजी पाटील.
इंटरनेटचं
आणि अर्थातच इंटरनेट, हल्ली मोबाईल म्हणलं की इंटरनेट हे आलंच. विदाऊट इंटरनेट कोण मोबाईल पण शक्यतो वापरत नाही आणि खरंच त्यासाठी आम्ही नक्कीच ह्याचं नक्कीच कौतुक करावं लागेल सन्माननीय सचिनजी पाटील साहेब.
हे आपलं विष्णुनगर आणि
पूर्ण इंटरनेटचं जाळ जे आहे ना ह्या नौपाडामध्ये जे पसरलं आपण पाहतो ते खरं आमचं नक्कीच सचिनजी नाईक साहेबांचं खूप कौतुक करावं लागेल. अजून पण काही सन्मान बाकी आहेत बरं का, काही उद्योजक आहेत आमचे, काही साहित्यिक आमचे आहेत. तर अर्थातच मी या क्षणी खरं तर गौरव गोवाचे सन्माननीय संचालक मालक आदरणीय संजयजी गणेशजी पुराणिक सरांना मी आपला मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतोय.
सर्व मान्यवरांचा नमस्कार. सर्व उद्योजकांना माझे नमस्कार. हे हेमंत पवार, नागती, साने, बरोबर.
मी माझं गाव पंढरपूर. ठाणे शहरामध्ये मी पहिल्यांदा आलो त्यावेळेस धर्मवीर आनंद दिघे, सतीश प्रधान, प्रकाश परांजपे, भास्कर पाटील, एकनाथ शिंदे या सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद दिल्यामुळं ठाणे शहरात मी 48 वर्ष पूर्ण केलेले आहे. व्यवसायात प्रगती केली आणि आज तर शिवाय बाळासाहेब ठाकरेसुद्धा माझ्या दुकानात येऊन बसलेले आहेत आणि शेवट पण कच्चा चिवडा हा माझा त्यांच्या घरी जात होता. तरी ठाणेकर ही माझी कर्मभूमी आहे, तरी मी तिला वंदन करतो. एवढेच दोन शब्द बोलून मी.
आणि यानंतरचा सन्मान खरं तर उद्योजक ह्या श्रेणीमध्ये मी देण्याची विनंती करतोय. खरं तर आपल्या ठाण्यामधील खरं तर प्रसिद्ध असे डेकोरेटर आणि साऊंड सिस्टीम्स ऑपरेट करणारे असं व्यक्तिमत्व म्हणजेच किशोरजी बिरगल यांना मी विनंती करतो की आपण प्लीज जरा पुढे आपण यायचंय. किशोरजी बिरगल. आणि त्यानंतर मात्र श्री दिनेशजी किरवे आणि त्यातच किशोरजी बिरगल आता साऊंड सिस्टीम मध्ये खरं तर काम करणार असं व्यक्तिमत्व. कुठलाही इव्हेंट असेल तर खऱ्या अर्थाने साऊंड तर हा लागतो.